सर्वांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर श्रावण सुरू झालेला आहे. श्रावणी सोमवारच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. तर श्रावण महिना चालू झालेला आहे आणि श्रावण महिन्यात काय सेवा उपासना कराव्या याची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तर जास्तीत जास्त श्रावण महिन्यात जमतील तेवढ्या सेवा उपासना करा. शिवलीलामृत, गुरुचरित्र, स्वामीचरित्र यापैकी तुम्हाला जी सेवा जमेल, पारायण करायला जमतील त्याची यथाशक्ती यथाभक्ती सेवा करा. भगवान शिवांना नुसतं मनोभावे जल अर्पण केलं तरी ते प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. तर शिव महिन्यात या श सॉरी श्रावण महिन्यात आपण जे धान्य वाहत असतो, या श्रावण महिन्यात पाच सोमवार पडलेले आहेत. तर या पाच सोमवारी कोणते धान्य भगवान शिवांना अर्पण करायचं तर याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर या श्रावण महिन्यात पहिल्या सोमवारी म्हणजे जो आज आहे, तर या सोमवारी शिवामूठ आहे ती आहे तांदूळ. तर कोणतीही शिवामूठ अर्पण करताना ती अर्पण कशी करावी याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर ही शिवामूठ अर्पण करताना यामागे काहीतरी कारण आहे की त्यामुळे ही आपण शिवामूठ अर्पण करत असतो. तर शिवामूठ तुम्ही अर्पण करताना तीन पद्धतीने अर्पण करायची असते, तर ती पद्धत मी पुढे दाखवणार आहे. तर आता अर्पण का करायची, तर आपल्यावर तर तीन पद्धतीने आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे. पाच सोमवारी वेगवेगळे धान्य आहेत, तर तेही तुम्हाला पुढे दाखवणार आहे, सॉरी सांगणार आहे. तर शिवामूठ अर्पण कशी करायची, तर आपल्या हातात एक मूठभर धान्य घ्यायचं. तर आजची शिवामूठ आहे तांदूळ. तर आज सायंकाळी प्रदोष काळातसुद्धा तुम्ही शिवामूठ भगवान शंकरांना दिवसभर सात पूर्वी कधीही शिवामूठ अर्पण करू शकता. तर एक मूठभर धान्य घ्यायचं आहे. एक मूठ तुमच्या मुठीत जेवढे बसेल एवढे धान्य तुम्हाला घ्यायचं आहे. तर सुरुवातीला वाहताना तुम्हाला अंगठ्याच्या बाजूने व्हायचं आहे, म्हणजे या पद्धतीने या पद्धतीने तुम्हाला व्हायचं आहे. तर शिवामूठ वाहताना तुम्हाला पहिलं तर या पद्धतीने व्हायचे आहे, अंगठ्याच्या बाजूने. हळूहळू धान्य सोडल्यामुळे आपल्याला पितरांपासून पितरांना आपल्या सद्गती मिळते, त्यामुळे अंगठ्याच्या बाजूने हळूहळू पहिल्यांदा धान्य सोडा सॉरी कोणतं जे धान्य असेल ते सोडायचं अंगठ्याच्या बाजूने. त्यानंतर असं पालथा हात करायचा व अशी एक मूठ सोडायची आहे. यामुळे आपल्या घरावर जर कोणत्याही कुळदैवताचा, आपल्या कुळदैवताचा, ग्रामदैवतांचा कोप असेल तर त्याचं निवारण होतं. तिसरी मूठ अशी व्हायची तिसरी मूठ अशी व्हायची की ज्याच्यामुळे आपल्या जर घरावर कोणत्याही साधू संतांचा किंवा कोणत्याही गुरूंचा कोप झालेला असेल तर त्याचं निवारण होतं. तिसरी मूठ ही आपल्याला अशी व्हायची आहे. संपूर्ण तिसऱ्या वेळेस संपूर्ण तांदूळ तुम्हाला व्हायचे आहेत. आता हे तांदूळ तुम्ही घरच्या शिवपिंडीवर वाहा किंवा तुम्ही मोठ्या मंदिरात जाऊन तिथे वाहा, पण याच पद्धतीने शिवामूठ वाहा. बरेच जण शिवलिंगाच्या कडेच्या बाजूने शिवमूठ अर्पण करतात, पण तशी अर्पण न करता मध्यभागी अर्पण करायची असते व ती या तिन्ही पद्धतीने अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या पितरांना सद्गती मिळते. आपल्या घराण्यावर जर कुळदैवताचा कोप झालेला असेल, ग्रामदैवतांचा झाला असेल तर त्याचं त्या दोषाचं निवारण होतं व तसेच कोणत्याही गुरूंचा, साधू संतांचा आपल्या घराण्याला जर श्राप लागलेला असेल, कोप झालेला असेल त्यांचा, तर त्याचं या तिसऱ्या पद्धतीने निवारण होतं. त्यामुळे पहिल्यांदा तुम्ही अंगठ्याच्या बाजूने या पद्धतीने, त्यानंतर पालथी मूठ आणि तिसऱ्यांदा अशी एकच मूठ घ्यायची व तिन्ही पद्धतीने तुम्हाला अर्पण करायची आहे. पहिल्यांदा अंगठ्याच्या बाजूने, यामुळे आपल्या पितरांना सद्गती मिळते. दुसऱ्यांदा पालथी म्हणजे सरळ बाजू अशी आणि तिसऱ्यांदा राहिलेले अशी सोडायची, यामुळे आपल्या गुरूंचा कोप झाला असेल तर त्याचं निवारण होतं. तर या तिन्ही पद्धतीने शिवलिंगावर शिवमूठ पाचही सोमवारी अर्पण करायची आहे. तर पहिल्या सोमवारी शिवमूठ आज तांदूळ आहे, दुसऱ्या सोमवारी तीळ आहेत, तिसऱ्या सोमवारी मूग आहेत, चौथ्या सोमवारी जवस व पाचव्या सोमवारी सातू आहेत. तर पाचही सोमवारी तुम्ही या पद्धतीने शिवामूठ भगवान शिवांना अर्पण करा. यानंतर आता ही शिवामूठ अर्पण करताना काय मंत्र म्हणायचा ते मी तुम्हाला सांगते. नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शिवनीने शृंगी भृंगी महाकाल युक्ताय परमात्मने महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरे दिरा भावा नणंदा जावा भ्रतारा नावडतीची असेल तर आवडती कर देवा. तर तिन्ही वेळा वाहताना तुम्हाला या पद्धतीने म्हणायचं आहे. एक मूठ धान्य घ्यायचं व या तिन्ही पद्धतीने अर्पण करायचं व अर्पण करताना एकदाच हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. यामुळे आपल्या घराण्यावर जे काही दोष असतील तर त्याचं निवारण होतं व कोणतीही वस्तू आपण जेव्हा देतो तेव्हा त्याची वृद्धी होत असते, वाढ होत असते. त्यामुळे भगवान शिवांना अर्पण करा. या पाचही सोमवारी पाचही धान्य अर्पण करा व दुसऱ्या दिवशी या धान्याचं काय करायचं तर हे धान्य जे काही वाहाल ते थोडंसं ओलं करून व्हायचं असतं, अगदी थोडंसं किंचित ओलं करून, कारण महादेवांना ओल्या ठिकाणी राहण्याची किंवा जल जला म्हणजे पाण्याखाली राहण्याची महादेवांना सवय आहे. यासाठी तांदूळ वाहताना सुद्धा कोरडे व्हायचे नाही, थोडेसं नॉर्मल पाणी त्याला लावायचं व व्हायचे, ओले करून व्हायचे. या तांदूळाचं काय करायचं तर आपल्या धान्यात हे धान्य नंतर थोडं थोडं टाकायचं.
आणि पशुपक्ष्यांना हे धान्य तुम्हाला खायला घालायचं आहे दुसऱ्या दिवशी, जेव्हा तुम्ही शिवलिंग साफ कराल तेव्हा. आता महादेवांच्या पिंडीवरती मंदिरात जाऊन वाहिलं तर ते पुजारी वगैरे काढून टाकणार, पण जेव्हा तुम्ही घरात ही सेवा करणार तेव्हा या धान्यांचं दुसऱ्या दिवशी तुम्ही पशुपक्ष्यांना खायला घालायचं व धान्यात धान्य आपल्या घरातल्या थोड्याशा टाकायचं. यामुळे आपल्या धान्यात वाढ होते, भगवान शिवांचा आपल्या कुटुंबाला कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. तर श्रावण महिना अतिशय पवित्र आहे. या श्रावण महिन्यात जास्तीत जास्त भगवान शिवांची सेवा करा. यामुळे मृत्यू भय, गंडांतर असेल किंवा काहीही घराण्याला त्रास असेल, दोष असतील तर ते निघून जातील. तर या पद्धतीने शिवामूठ अर्पण करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.